फायनली फिश ऑन झालेला आहे. तर मंडळी, फायनली आपल्याक मासो लागलो, चणाक लागलो, चणाक. फायनली मंडळी, आम्ही पोचलेलो असो नदीवरती. ही आपली बोट. तुमका कोणाक घेऊच असत फिशिंग करूक तर आपल्याला फिशिंग अवेलेबल आहे फिशिंग करूच्यासाठी. नदी बघा आपली, पूर्ण सेटल लावून झालेला आहे कौस्तुभचा. कुठली आहे रे ही?
लुकाना.
लुकाना मशीन.
लुकाना है तो क्या गम है.
चला फिशिंग बघूया आता, फिश ऑन होतोय काय सकाळीच. तर मंडळी, फायनली आपल्याक मासो लागलो, चणाक लागलो, चणाक.
माझो घे, माझो घे.
छोटी साईज हा, मस्त साईज हा. पण फायनली फिश ऑन झालेला आहे. आपला फेवरेट मासा आहे सगळ्यांचा, चणाक. मस्त साईज भेटली आपल्याला, म्हणजे कौस्तुभला.